नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर बरेच दिवस झाले मी ब्लॉग केला नव्हता. माझी बहीण आली होती 14 तारखेला, तर तिचा प्लॅन होता आठवडाभर राहण्याचा, परंतु अचानक काही कारणामुळे, घरगुती कारणामुळे ती कालच तिच्या घरी गेली आणि श्रावणीचं ॲडमिशनचं वगैरे सुद्धा कामं आहेत, तर त्यामुळे ती निघाली. तर त्यामुळे मी तिला काही थांबवू शकले नाही, कारण त्यांचं अर्जंट काम आलं. तर ठीक आहे, आता ती नाही आहे, ती होती म्हणून मी व्हिडिओ जास्त बनवत नव्हती. जितकं होईल तितकं मी तिच्यासोबत टाईम स्पेंड करत होती. तर आता ती नाही आहे, तर चला मग आता आपले रेग्युलर जे काही नेहमीचं रुटीन असेल तर ते तुमच्यासोबत आता मी शेअर करते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी जेवणामध्ये मटकीची रस्सा भाजी बनवलेली आहे, त्यानंतर चपाती, यामध्ये आहे भात आणि थोडेसे पापड तळलेले आहे. तर आता मी आणि केतू जेवून घेतो. तर इथे मी केतूसाठी जेवणाचं ताट तयार केलेलं आहे. केतू बाळा बस जेवायला, 1 वाजायला आला बघ, बस जेव, क्लासला जायचंय ना, बस. कसं चाललंय अभ्यास बाळा?
चांगला झाला.
चांगला चाललाय ना? बस हात धु आणि जेवून घे, कारण क्लासला किती वाजता?
क्लास तर 2:30 आहे.
2:30 आहे, म्हणजे 2:15 पर्यंत तुला आवरायला लागेल ना?
हो.
आवर मग, चल. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आताच मी चहा वगैरे केला होता, चहा पिऊन झालाय माझा. आणि इथे वेदांतसाठी सोया केलाय मी. वेदांत आताच जिमला गेलेला आहे आणि त्याचा मी सोया बनवलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता बाहेर मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे आणि थंडगार असा वारा सुटतोय, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटतंय. पाऊस एकदम जोराचा लागलेला आहे. विजा कडाडतायत. वाव, मस्त वाटतंय पाऊस पडताना बघायला. 4:30च झालेले आहेत घड्याळात, पण खूप छान मस्त पाऊस पडतोय. पाणी यायला लागले. हे कपडे लक्षात नाही कपड्यांचं माझ्या.
मस्त तिकडे गार्डन मध्ये मुलं खेळतायत, क्रिकेट खेळतायत पावसामध्येच, दिसत असेल तुम्हाला. थंडगार वाटायला लागलंय. दुपारी जरा थोडंसं गरम होत होतं, परंतु आता बरं वाटतंय. तर आता मी गॅलरी बंद केलेली आहे आणि आतमध्ये खुर्चीवरती मस्त बसलेले आहे. आतमध्ये बसून मस्त बाहेरचा पाऊस एन्जॉय करते आणि आता विचार करते की रात्री जेवणामध्ये काय करायचं. तर आज महेश गुरव घरी येणार आहेत, तर स्वयंपाकात काय करायचं आहे. तर माझा विचार असा आहे की आज बटाटे वडे करावे, कारण बाहेर मस्त थंडगार वारा सुटलाय, पाऊस पडतोय आणि त्यामुळे बटाटा वडा खायची इच्छा झालेली आहे. ॲक्च्युली आम्ही 2 दिवसापूर्वीच बटाटे वडे केले होते, जेव्हा मनीषा घरी होती तेव्हा. तर तेव्हा पण मस्त झाले होते, तिनेच बनवले होते बटाटे वडे. तर आज पण खायची इच्छा झाली आहे. केतूला मात्र जास्त नाही आवडत तेलकट केलेलं, तिला सहन नाही होत. तर तिच्यासाठी बटाट्याची भाजी बाजूला वेगळी काढून ठेवीन मी आणि माझ्यापुरता आणि महेश गुरव यांच्यासाठीच करेन. वेदांत त्याचं डाएट जे आहे तेच तो फॉलो करतो. तर बघूया, थोडेच करायचे, जास्त नाही करायचे असा विचार चालू आहे. आता पाऊस पण पडतोय, समजा लाईट गेली तर लाईट गेले की मग बाकीची कामं पण सुधरत नाही आपल्याला. तर बघू आता कसं होतंय त्याप्रमाणे. इच्छा तर आहे की बटाटे वडे करायची, मस्त गरमागरम करायचं आणि खायचं. तर बटाटे वडे करण्यासाठी इथे मी कुकरमध्ये बटाटे शिजायला ठेवले होते. तर आता 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर इथे मी बटाटा वड्यासाठी बेसन पीठ तयार करून ठेवलेलं आहे. तर आता थोड्या वेळात बटाटे थंड झाल्यानंतर मस्त अशी बटाट्याची भाजी करायची. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि त्यामुळे मी आता दिवाबत्ती केलेली आहे, शुभंकरोती पण म्हटलेली आहे. तर आता बटाटे थंड झाले की लगेच बटाटे मी स्मॅश करून घेणार आहे आणि मस्त अशी बटाट्याची भाजी करणार आहे. तर चला, तर आता इथे मी बटाट्याची साल काढून घेते. बटाटे थंड झालेले आहेत.
आणि आता आपल्याला मस्त भाजी करायची आहे. आपण बटाटा वड्यासाठी जी भाजी बनवतो ती भाजी मला चपातीसोबत पण खायला खूप आवडते. मी पूर्वी सुरुवातीला म्हणजे मी आधी बटाट्याची भाजी फक्त आलं लसूण टाकूनच करायची, म्हणजे हिरवी मिरची आलं लसूणचं पेस्ट करायची आणि ते सगळं बटाट्यामध्ये मिक्स करून मस्त मोहरी वगैरे टाकून फोडणी द्यायची. अशीच बटाट्याची भाजी मला जास्त आवडते. बरेच जण कांदा वगैरे टाकून करतात, तर तशी भाजी मला नाही आवडत. तर आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट अशी मस्त करायची आणि मग तेलावरती ती परतून घ्यायची आणि मग ते बटाटे स्मॅश करून टाकायचे. तर अशी भाजी आपल्याला पुरी भाजीबरोबर म्हणजे पुरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर अशीच बरेच वर्ष मी ही बटाट्याची भाजी अशीच करते, जी की आपण बटाटा वड्यासाठी करतो. तर बटाट्यामध्ये कांदा टाकून मला भाजी आवडत नाही. तर आता ही भाजी आपल्याला तशीच करायची आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट. तर आता पटपट मी बटाटे म्हणजे बटाट्याची सालं काढून घेते. तर बटाट्याचे साल काढलेले आहेत, तर आता मी हा बटाटा छान स्मॅश करून घेते. तर आता बटाट्याची भाजी करून घेते आणि सुरुवातीला मोहरी टाकते, त्यानंतर हिंग. तर आता हा मिरचीचा ठेचा तेलावरती थोडासा परतून घ्यायचा आणि आता यामध्येच मी हळद घालते. मिरचीचा आणि लसणाचा थोडासा कच्चेपणा जाण्यासाठी तेलावरती परतून घ्यायचा. या मिरचीच्या ठेच्यामध्ये लसूण घातलेलं आहे, आलं घातलेलं आहे, त्याचबरोबर थोडेसे धने टाकायचे. तर माझ्याकडे धने संपले होते त्यामुळे धना पावडर टाकलेली आहे मी यामध्ये. धन्यामुळे छान टेस्ट येते भाजीला. तर आता इथे छान असं परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला स्मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. तर आता हे सगळं एकजीव केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपली भाजी रेडी झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि यातली भाजी याच्यामध्ये काढून घेते आणि थोडीशी भाजी केतूला चपातीबरोबर खाण्यासाठी ठेवलेली आहे. आता हे पूर्णपणे मी थंड करून घेते आणि मग याचे वडे तयार करून घेते. तर आताच केतकी ट्युशनमधून आलेली आहे, आज लवकर आली 7 वाजताच.
आज फक्त संस्कृत
हां, तर आता ती प्रॅक्टिससाठी जाणार आहे लाठीकाठीच्या. तर आता तिला मी जेवायला देते चपाती आणि बटाट्याची भाजी, आणि आल्यावरती मग वडा खा, आवडला तर. कढी भात पण आहे, ठीक आहे. चल मग आता तुला वाढते. हातपाय धुतले? धुवून घे, मग जेवायला वाढते मी. हां, मग जा लाठीकाठीला. तर आता इथे मी वडे करण्यासाठी बटाट्याच्या भाजीचे अशा पद्धतीने गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आता इथे तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. आणि आता या पिठामध्ये आपल्याला गोळे सोडायचे आहेत. तर आता मी एक एक गोळा सोडणार आहे. आता तेल तापलं आहे की नाही हे बघूया आपण. थोडंसं पीठ घालायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता तेल आपलं छान तापलं आहे. तर आता तेल छान तापलेलं आहे. तर आता मी चमच्याच्या साहाय्यानेच आता हा एक वडा घालते. आता सुरुवातीला फक्त एकच टाकते मी वडा. चारी बाजूने आपल्याला या वड्याला छान असं तळून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडायचं आहे. आणि आपला वडा छान असा तळला गेलेला आहे. याला जास्त लालसर नाही करायचं आपल्याला. तर आता हे चारीचे चारी वडे छान तळले गेलेले आहेत. तर काढून घेऊया. वडे काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे वडे मी आता महेश गुरव आल्यानंतरच करेन, कारण त्यांना मग गरम गरम छान असे वडे तळून देईन. आणि आता यामध्ये थोड्याशा मिरच्या मी तळून घेते. तर आता इथे मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, मला काढून घेते.
तर आता इथे मी केतूला वडे देते, 2 वडे. आणि इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती. ज्या दिवशी मी वडे बनवले होते त्याच दिवशी ही बनवलेली आहे. ऑलरेडी आता माझ्याकडे आहे म्हणून मी आत्ता काही बनवलेली नाही आहे. फक्त इथे मी मिरच्या तळलेल्या आहे. तर आता ही डिश मी आता केतूला देते. केतू घे, बस आता, आणि टेस्ट करून सांग मला.
आले हातात.
तर आता केतू मला वडा खाऊन सांगणार आहे कसा झालेला आहे. आणि टीव्हीवरती लावलेला आहे कार्तिक कॉलिंग कार्तिक. बघ टेस्ट कशी झाली. मी अजिबात टेस्ट केलेली नाही आहे. आणि ही चटणी त्या दिवशीच बनवलेली आपण, शेंगदाण्याची, मावशी असताना बनवलेली. खा तरी आधी व्यवस्थित. जास्त तिखट नाही झाली ना? बाय the way Ketu लाठीकाठीच्या क्लासला गेली नाही, का गेली नाही सांग बरं?
पाऊस पडला मग तसं पण प्रॅक्टिस एवढी झाली नसते.
म्हणून नाही गेलीस.
आणि अभ्यास
बाहेर विजा कडाडतायत,
अभ्यास पण.
विजा चमकतायत, आवाज येत असेल व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि दादा काय करतोय?
खातो.
हां,
खातो.
काय खातोय?
सोया.
वडा खाणार आहेस? हां, खाणार आहेस का? खाणार आहे, ठीक. झालंय बरा पिऊ? चल मग खाऊन घे आता. मी पण एक खाते गरम गरम. आणि एक मस्त अशी मिरची घ्यायची आणि एक बाईट. मस्त छान झालाय. या, बराच वेळ लावला.
लागला.
अय्या, लाईट गेली. तर आता अंधारातच बनवते चहा. वेदांत जरा तुझी बॅटरी दाखव मला. की तू आपली बॅटरी कुठे आहे?